नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, जर आपल्याला आपले सरकार सेवा केंद्र घ्यायची असेल तर त्यासाठी काय प्रक्रिया करावी लागणार आहे याची परिपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये संबंधित शासन निर्णय, अटी व शर्ती, आवश्यक कागदपत्रे, यासाठी आवश्यक शिक्षण, त्याचप्रमाणे मित्रांनो यासाठी सीएससी आयडी कंपल्सरी आहे का याची पण माहिती घेणार आहोत. त्याचप्रमाणे आपले सरकार सेवा केंद्र घेण्यासाठी अर्ज कुठे निघतात, यासाठी अर्ज कशा प्रकारे करावे लागते याची परिपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहे. यामुळे मित्रांनो व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास एक अवश्य लाईक करा. मित्रांनो, आपले सरकार सेवा केंद्राच्या संबंधित माहिती घेण्यापूर्वी आपण त्या संबंधीचे शासन निर्णय पाहूया. आपले सरकार सेवा केंद्राच्या संबंधित बऱ्याच शासन निर्णय निघाल्या, पण त्यातील एक महत्वाचा शासन निर्णय म्हणजे मित्रांनो 19 जानेवारी 2018चा. त्या शासन निर्णयामध्ये सीएससी महा-ई-सेवा केंद्र, त्याचप्रमाणे सेतू केंद्र किंवा ग्रामपंचायत, महानगरपालिका ज्या ठिकाणी सेवा देणाऱ्या केंद्र होत्या त्या सर्व केंद्रांना आपले सरकार सेवा केंद्र हे कॉमन ब्रँडिंग म्हणजेच एकच नाव देण्यात आलं. आणि या शासन निर्णयानुसार सीएससी केंद्र चालकांना आपले सरकार सेवा केंद्राची दर्जा देण्याचा निर्णय यामध्ये घेण्यात आला. त्याचप्रमाणे मित्रांनो या शासन निर्णयामध्ये बऱ्याच माहिती देण्यात आलेली आहे. हा जर आपल्याला शासन निर्णय पाहायचा असेल तर याचा लिंक खाली मी दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण तो शासन निर्णय वाचू शकता. मित्रांनो, या शासन निर्णयामध्ये प्रत्येक ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये एक आपले सरकार सेवा केंद्र स्थापन करण्यात येईल असं सांगण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे मित्रांनो प्रत्येक ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये एक आपले सरकार सेवा केंद्र मिळणारच होतं, पण ज्या गावामध्ये लोकसंख्या जास्त आहे किंवा ज्या शहरामध्ये लोकसंख्या जास्त आहे त्या ठिकाणी जास्तीचे केंद्र सुद्धा मिळणार होते. मित्रांनो, खऱ्या अर्थाने जर आपण पाहिलात तर 2018चा हा जो शासन निर्णय निघाला मित्रांनो, त्याच नंतर सर्वत्र जास्त आपले सरकार सेवा केंद्र मिळायला सुरुवात झाली. पण त्यानंतर मित्रांनो आता नुकताच म्हणजेच मार्च मध्ये 27 मार्च 2025 ला एक शासन निर्णय निघाला आणि त्या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलं की जे सद्यस्थितीला आपले सरकार सेवा केंद्र आहेत, समजा आपल्या गावामध्ये एक असतील किंवा दोन असतील, त्याची संख्या दुपटीने वाढवण्याबाबत निर्णय घेण्यात आला. समजा आपल्या गावामध्ये दोन आपले सरकार सेवा केंद्र असतील तर ते आता 4 होणार आहेत. या शासन निर्णयामध्ये परत एक नवीन निर्णय घेण्यात आला, तर तो दराबाबत. जुना जो दर होता आपले सरकार सेवा केंद्र चालकांचा तो खूप कमी होता, 34-35 रुपये दर होता, 34 रुपये 33 पैसे असा एक दर होता. पण ते वाढवून आता टोटल जीएसटी सहित 69 रुपये करण्यात आलेला आहे मित्रांनो. आणि त्यातून आता आपले सरकार सेवा केंद्र चालकांना 50 रुपये कमिशन मिळणार आहे, असं दर देखील वाढवण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे या शासन निर्णयानुसार आता नागरिकांना घरपोच सेवा देण्याचा देखील तरतूद करण्यात आलेली आहे. असा हा शासन निर्णय होता मित्रांनो. त्यामधला सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे केंद्राची संख्या दुपटीने वाढवण्याबाबत. या शासन निर्णयाच्या संबंधित फक्त आतापर्यंत 2 जिल्ह्यामध्ये जाहीरनामा म्हणजे जाहिरात निघालेली आहे. एक मुंबई उपनगर आणि दुसरा जे आहे यवतमाळ जिल्ह्यासाठी. फक्त 2 जिल्ह्यामध्ये या शासन निर्णयानुसार जाहिराती निघालेल्या आहेत. तर बाकीच्या सर्व जिल्ह्यांमध्ये अजून जाहिराती निघणं बाकी आहे मित्रांनो. तर आपल्याला देखील आपले सरकार सेवा केंद्र मिळण्याचा मार्ग सोपं झालेला आहे. यासाठी फक्त आपल्याला लक्ष ठेवायचं आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये ज्यावेळी जाहिराती निघतील त्यावेळी मात्र आपल्याला अर्ज करता आलं पाहिजे. आता ही माहिती कसं मिळवणार मित्रांनो? समजा अचानक आपल्या जिल्ह्यामध्ये जाहिरात निघाली आणि डेट संपल्यानंतर आपल्याला जर ती माहिती मिळाली तर त्याचा उपयोग होणार नाही. यासाठी आपल्याला काय करायचं मित्रांनो, आपल्या जिल्ह्यामध्ये ज्यावेळी जाहीरनामा निघेल त्यावेळी मी लगेच एक व्हिडिओ बनवीन आणि तो व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवेन. यासाठी काय करायचं आपल्याला, प्रथमतः चॅनलला सबस्क्राईब करायचंय. लक्षात ठेवा, आपण चॅनलला सबस्क्राईब नाही केला तर माहिती मिळणार नाही. यासाठी पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या जिल्ह्याचं नाव खाली कमेंट करून ठेवा. ज्यावेळी आपल्या जिल्ह्यामध्ये जाहीरनामा निघेल त्यावेळी मी लगेच तो व्हिडिओ बनवेन आणि आपल्यापर्यंत पोहोचवेन. त्याचा फायदा आपल्याला नक्कीच होऊन जाईल मित्रांनो, आपले सरकार सेवा केंद्र मिळवण्यासाठी. तर मित्रांनो, आता आपण 27 मार्चचा शासन निर्णयाच्या संबंधित थोडी माहिती घेतली. मित्रांनो, आता जो नुकताच जो 2 जून 2025 ला जो शासन निर्णय निघालेला आहे, आपण या ठिकाणी पाहू शकता, त्याचं प्रिंट देखील माझ्याकडे आहे. या शासन निर्णयानुसार मित्रांनो, आपले सरकार सेवा केंद्र घेण्यासाठी थोडेफार चेंजेस करण्यात आलेले आहेत. याची परिपूर्ण माहिती घेऊया. हा शासन निर्णय आपण पाहिल्यानंतर आपण खाली कमेंट करायचं आहे, आपले सरकार सेवा केंद्र आता घेणं सोपं झालंय का अवघड? आपल्या दृष्टिकोनातून काय वाटतं खाली कमेंट करून नक्की मला कळवा मित्रांनो. मित्रांनो, हा व्हिडिओ थोडाफार लांब होऊ शकेल, मोठा होऊ शकेल, कृपया आपण व्यवस्थित पहा, कारण घाई गडबडीमध्ये मी व्हिडिओ बनवला तर त्यामध्ये पूर्ण माहिती देणं शक्य होणार नाही मित्रांनो. हा थोडं लांब होईल तरी देखील आपण पूर्णपणे पहा आणि परिपूर्ण माहिती घ्या. मित्रांनो, हा जो शासन निर्णय निघाला होता 2 जूनला, हा जो शासन निर्णय निघालाय यामध्ये काय शुद्धीपत्रक आहे मित्रांनो. हा 19 जानेवारी 2018 जो शासन निर्णय निघाला होता त्या शासन निर्णयामध्ये थोडासा चेंजेस करण्यात आलेला आहे. आता मी हे शासन निर्णय आपल्याला सांगतोय मित्रांनो, आणि हा शासन निर्णय पाहून झाल्यानंतर आपण अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे, कागदपत्रे, इतर सर्व माहिती आपण घेणार आहोत. पहिल्यांदा हा शासन निर्णय पाहूया मित्रांनो.
तर मित्रांनो, हा जो शासन निर्णय आहे यामध्ये शुद्धीपत्रक काय आहे ते आपण पाहूया. पूर्वी जो शासन निर्णय होता, आपले सरकार सेवा केंद्र शासनाच्या CSC 2.0 अंतर्गत मार्गदर्शन सूचना याबाबतच्या दिनांक 19 जानेवारी 2018 रोजी शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 2 मधील 2.5 ब येथील जुना शासन निर्णयामध्ये काय माहिती होती ती पाहूया. त्या ग्रामपंचायत क्षेत्रात किंवा नागरी क्षेत्रात झोन किंवा वार्ड भागात CSC SPV कडे ऑनलाईन नोंदणीकृत CSC केंद्र नागरिकांना B2C सेवा प्रदान करत असलेली आपले सरकार सेवा केंद्र दर्जा प्राप्त करण्यासाठी जिल्हाधिकारीकडे अर्ज करू शकतात. वर नमूद भौगोलिक क्षेत्रात कार्यरत असलेले कार्यरत इतर केंद्र ही CSC SPV व्यतिरिक्त अर्ज करण्यास पात्र राहतील. त्या भौगोलिक क्षेत्रात राहणारा कोणताही व्यक्ती ज्याकडे केंद्र सुरू नसेल परंतु तो CSC SPV चे केंद्र मिळवण्यासाठी विहित केलेल्या अटी व शर्ती पूर्ण करत असेल असा व्यक्ती आपले सरकार सेवा केंद्रासाठी अर्ज करण्यास पात्र राहील, अशी माहिती जुन्या शासन निर्णयामध्ये होती. आता ही बदलून याऐवजी काय ते पण पाहूया. आता याबाबत ग्रामपंचायत क्षेत्रात किंवा नागरिक क्षेत्रात झोन वार्ड भागात खालीलप्रमाणे विहित केलेल्या अटी व शर्ती पूर्ण करत असेल अशी व्यक्ती आपले सरकार सेवा केंद्रासाठी अर्ज करण्यास पात्र राहील. आता काय अटी व शर्ती आहेत ते पाहूया. अर्जदार किमान 12वी पास असावा, तसेच शासनमान्य केंद्राकडून MSc IT course उत्तीर्ण केलेला असावा किंवा National Institute of Technology and Information Technology संस्थेमार्फत राबवलेला CCC हा कोर्स उत्तीर्ण केला असावा किंवा निवड झालेल्या अर्जदाराने निवड झाल्याच्या दिनांकापासून 6 महिन्याच्या आत वरीलपैकी एक कोर्स उत्तीर्ण असणे आवश्यक राहील, अन्यथा सदर केंद्राची मान्यता आपोआप रद्द होईल. आता काय मित्रांनो, यामध्ये किमान 12वी पास असणं आवश्यक आहे. त्यानंतर आपल्याकडे MSIT किंवा CCC ह्या दोन्हीपैकी एक जो कॉम्प्युटर कोर्सचं सर्टिफिकेट आहे तो असणं आवश्यक आहे. जर आपल्याकडे नसेल तरी सुद्धा आपण 6 महिन्यामध्ये आपल्याला पुढे द्यायचं आहे. आता आपल्याला केंद्र मिळाला तर आपण लगेच तो घेऊ शकता, कोर्स पूर्ण करू शकता आणि तो प्रमाणपत्र जमा करू शकता. त्यानंतर मित्रांनो, आपल्याकडे पॅन कार्ड आणि आधार कार्ड असणं आवश्यक आहे. त्यानंतर तसेच अर्जदार हा भौगोलिक क्षेत्रातील रहिवासी असावा. सदर अर्जदारास मराठी आणि इंग्रजी भाषेचं ज्ञान असावे. आता नवीन सुधारणा केलेली माहिती आहे ती कशी वाटली ती पण कमेंट करा, म्हणजे आपल्याला काय वाटतं ह्याबद्दल. त्यानंतर मित्रांनो, दुसरं जे आहे यामधला निर्णय हा पण खूप महत्वाचा आहे. जुनं जे निर्णय होते ते पाहूया पहिल्यांदा.
तसेच परिच्छेद क्रमांक 2 मधील 2.5 क येथील जिल्हाधिकारी यांनी प्राप्त अर्जाची छाननी सीएससी एसपीव्ही यांच्या जिल्हा समन्वयकांकडून करून घ्यावी. जिल्हा समन्वयकांनी अशा अर्जाची छाननी करावी व परिशिष्ट ब मधील नमुन्यात माहिती भरून अहवाल सादर करावा. दिनांक 23/8/2002 शासन निर्णयान्वये स्थापित केलेल्या जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील जिल्हा सेतू समिती समोर सदर अहवाल ठेवून केंद्रांना आपले सरकार सेवा केंद्राचा दर्जा देण्याबाबत निर्णय घेण्यात यावा. आपले सरकार सेवा केंद्र दर्जा प्रदान करण्यासाठी एकापेक्षा अधिक अर्ज प्राप्त झाल्यास ज्या केंद्राने मागील 6 महिन्याच्या कालावधीमध्ये BRC business to citizen चे अधिक व्यवहार केले असतील अशा कॉमन सर्व्हिस सेंटरला आपले सरकार सेवा केंद्राच्या दर्जा प्राप्ततेसाठी प्राधान्याने विचार करावा. याबाबत जिल्हाधिकारी, जिल्हा सेतू समिती यांचा निर्णय अंतिम राहील. जुना निर्णय होता शासन निर्णयामध्ये जो 19 जानेवारी 2018 जो शासन निर्णय होता त्यातील माहिती आहे. ह्याला आता चेंज करण्यात आलेला आहे. आता यामध्ये चेंजेस झालेला आहे. आता नवीन जी नियम आहे ती आपण पाहूया. याऐवजी काय आहे, जिल्हाधिकारी कार्यालयात कार्यरत सेतू प्रभारी अधिकारी व जिल्हा प्रकल्प व्यवस्थापक हे संयुक्तरित्या अर्जाची छाननी पार पाडतील. तसेच दिनांक 23/8/2002 शासन निर्णयान्वये स्थापित केलेल्या जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील जिल्हा सेतू समिती समोर सादर प्रस्ताव ठेवून आपले सरकार सेवा केंद्र देण्याबाबतचा निर्णय घेण्यात येईल. आपले सरकार सेवा केंद्र प्रदान करण्यासाठी त्या त्या भौगोलिक क्षेत्रात एकापेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाल्यास खालीलप्रमाणे प्रक्रिया राबवून गुणांकन करण्यात येईल. समितीद्वारे खालीलप्रमाणे गुणांकनाची व मुलाखतीची प्रक्रिया पार पाडण्यात येईल. तसेच सदर समितीचा निर्णय अंतिम असेल. आता मित्रांनो काय करण्यात आलेलं आहे, पूर्वी काय असायचं, सीएससीचे जास्त ट्रान्झॅक्शन, समजा आपल्या गावामध्ये एक जागा निघालेली आहे, रिक्त जागेसाठी जाहीरनामा निघालेले आहे आणि त्या ठिकाणी एक 2-4 अर्जदारांनी जर अर्ज केले आणि त्यांच्या सगळ्यांकडे सीएससी आयडी असेल तर त्या कंडिशनमध्ये काय केलं जायचं, यापूर्वी ज्या सीएससी केंद्र चालकांचे व्यवहार जास्त आहेत त्यांना ते केंद्र दिलं जायचं. पण आता ते बंद झालंय मित्रांनो. आता जे नवीन निर्णय आहे त्यामध्ये आता 100 गुण आपल्याला मिळणार आहेत. समजा आता एका जागेसाठी 4 अर्ज आले असतील तर त्यामध्ये गुणाप्रमाणे आता मेरिट लागणार. आता त्या मेरिटनुसार आता जे जास्त गुण त्या ज्यांना असतील त्यांना ते केंद्र दिलं जाणार आहे. आता गुण कशा प्रकारे आहेत मित्रांनो, गुणाची विभागणी कशी आहे ती आपण पाहूया. सदर निवड प्रक्रियेमध्ये 100 गुण निर्धारित करण्यात येतील तर गुणाची विभागणी खालीलप्रमाणे असेल. आता पहिलं जे आहे मित्रांनो, कोणत्याही शाखेचे पदवीधर असल्यास आपण ग्रॅज्युएट असाल तर आपल्याला 30 गुण मिळतील.
त्यानंतर कोणत्याही शाखेचा पदव्युत्तर असल्यास 25 गुण. आपण कोणत्याही शाखेचा पोस्ट ग्रॅज्युएट असाल तर आपल्याला परत 25 गुण मिळतील. त्यानंतर सीएससी केंद्र असल्यास, आपल्याकडे जर सीएससी केंद्र असल्यास त्यासाठी 25 गुण मिळतील. त्यानंतर समितीकडील मुलाखतीचे गुण 20, त्यानंतर 20 गुण हे समितीकडे असणार आहेत. त्यासाठी त्यामध्ये देखील वर्गीकरण करण्यात आलेले आहे. पहिला आहे तांत्रिक ज्ञान असल्यास 6 गुण. तांत्रिक ज्ञान कशाला म्हणायचं मित्रांनो? आपल्याकडे संगणक चालवता आलं पाहिजे, फॉर्म भरता आलं पाहिजे, हे जर नॉलेज आपल्याकडे असेल तर त्यासाठी 6 गुण मिळतील. लोकसेवा हक्क अधिनियम 2015 चे ज्ञान असल्यास 4 गुण. लोकसेवा हक्क अधिनियम 2015 चा आपल्याकडे नॉलेज असेल तर त्यासाठी 4 गुण मिळणार आहेत. त्यानंतर मित्रांनो सामान्य ज्ञान व व्यक्तिमत्व, सामाजिक क्षेत्रात राबविलेले उपक्रम अथवा सामाजिक क्षेत्रात असलेल्या कार्याचा अनुभव असल्यास 10 गुण मिळणार आहे. असे टोटल 100 गुण असणार आहेत. यानुसार ज्यांना जास्त गुण मिळतील त्यांना केंद्र मिळणार आहे. मित्रांनो आता मला खाली कमेंट करून सांगा, केंद्र मिळवणं सोपं झालंय का अवघड? नक्की खाली कमेंट करा. मित्रांनो आता आपण शासन निर्णय बघितलं, सगळ्या शासन निर्णय बघून झाल्या. जे संबंधित शासन निर्णय आहेत त्याची लिंक खाली आपल्याला डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल, त्या ठिकाणी जाऊन आपण पाहू शकता. मित्रांनो त्याचप्रमाणे आता आपण काय करायचं आहे मित्रांनो, आता शासन निर्णय पाहून झाले, आता मित्रांनो आता संबंधित शासन निर्णय पाहून झाले. जर आपल्याला हा शासन निर्णय मित्रांनो आपले सरकार सेवा केंद्राच्या संबंधित जे शासन निर्णय होती त्याची माहिती आपण पाहिली. या शासन निर्णय आपल्याला पाहिजे असतील तर खाली डिस्क्रिप्शन मध्ये त्यांचा लिंक आपल्याला मिळून जाईल, त्या ठिकाणी जाऊन आपण ते डाउनलोड करू शकता आणि पाहू शकता. मित्रांनो शासन निर्णय पाहून झाल्यानंतर आता आपण अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे आणि इतर माहिती देखील आपण घेऊया. कशा प्रकारे आपल्याला अर्ज करायचा आहे, जाहीरनामा कुठे निघणार आहे याची पण माहिती घेऊया. मित्रांनो आतापर्यंत हा जो 27 मार्च 2025 ला जो शासन निर्णय निघाला आणि दुपटीने संख्या वाढवण्याबाबत त्यामध्ये निर्णय घेण्यात आला, त्या संबंधी फक्त 2 जिल्ह्यामध्ये जाहीरनामा निघालेला आहे, एक यवतमाळ आणि एक दुसरा मुंबई उपनगर. आता सर्व जिल्ह्यांमध्ये जाहीरनामा निघणार आहेत. कधी निघतील काही सांगू शकत नाही मित्रांनो. 8 दिवसात निघतील, 15 दिवसात निघतील किंवा महिन्याभरात निघतील ते सांगू शकत नाही. त्याची माहिती मी आपल्याला नक्की देणार आहे. जाहीरनामा आपल्या जिल्ह्यामध्ये जाहीरनामा निघाल्यानंतर नक्की त्याची माहिती मी आपल्याला देणार आहे. त्यासाठी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि खाली आपल्या जिल्ह्याचं नाव कमेंट करायचं आहे.
मित्रांनो, त्याचप्रमाणे आता आपल्या जिल्ह्यामध्ये ज्यावेळी रिक्त जागा निघतील मित्रांनो, त्याचप्रमाणे आता आपल्या जिल्ह्यामध्ये रिक्त जागांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत जाहीरनामा काढण्यात येईल. जाहीरनामा निघाल्यानंतर मित्रांनो प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाहीरनाम्यामध्ये थोडा थोडा चेंजेस असू शकतो. मुख्य शासन निर्णयामध्ये जे सांगण्यात आलेलं आहे त्याच नुसार असेल. काही जिल्ह्यांमध्ये थोडं थोडं चेंजेस असू शकतं, कागदपत्रामध्ये इकडं तिकडं होऊ शकतं. ज्यावेळी आपल्या जिल्ह्यामध्ये जाहीरनामा निघेल त्याच वेळी आपल्याला कळून चुकेल, त्याच वेळी ती माहिती आपल्याला कळेल काय आपल्याला आवश्यक आहे. मी मुख्य डॉक्युमेंट्स आपल्याला सांगतो. एक, आपल्याकडे शैक्षणिक कागदपत्र असणं गरजेचं आहे, किमान 12वी पास असणं आवश्यक आहे. त्याप्रमाणे आपल्याकडं जागा भाडे करार, जागा स्वतःच असेल तर त्या संबंधित उतारा किंवा काय असेल ते प्रूफ आपल्या जागेचा किंवा टॅक्स पावती वगैरे आपल्याकडे असणं आवश्यक आहे. किंवा ग्रामीण भागात राहत असाल तर सातबारा किंवा काय असेल ते तुम्ही जागेचा पुरावा आपल्याकडे असणं आवश्यक आहे. भाड्याने राहत असाल तर भाडे करार आपल्याकडे असणं आवश्यक आहे. आपलं केंद्र ज्या ठिकाणी चालू करणार आहात ते डॉक्युमेंट्स मी सांगतोय. काही जिल्ह्यांमध्ये जागेचा पुरावा मागितलं जात नाही मित्रांनो, आणि काही जिल्ह्यामध्ये कंपल्सरी आहे. यामुळे मी आपल्याला सर्व जिल्ह्याच्या अनुषंगाने सांगतोय, यामध्ये काही थोडंफार चेंजेस होऊ शकतं. आता जर सोलापूर जिल्ह्याचा विचार केला तर या जिल्ह्यामध्ये जागेचं काही पुरावा मागितलं जात नाही. दुसऱ्या जिल्ह्याचा जर विचार केला, आत्ताच यवतमाळ जिल्ह्यामध्ये जाहीरनामा निघालेला आहे, त्यामध्ये संबंधित जागेमध्ये ज्या ठिकाणी आपण केंद्र चालवणार आहात त्या ठिकाणचं भाडे करार किंवा टॅक्स पावती मागण्यात आलेली आहे. यामुळे मी सर्व जिल्ह्याच्या नुसार म्हणजे सर्व जिल्ह्याच्या अनुषंगाने मी सांगतो या ठिकाणी. त्याचप्रमाणे आपल्याकडे पोलीस व्हेरिफिकेशन असणं आवश्यक आहे. काही जिल्ह्यामध्ये कंपल्सरी आहे किंवा काही जिल्ह्यामध्ये नंतर दिलं तरी चालतं, काही जिल्ह्यामध्ये मागत देखील नाही. तर त्यासाठी पोलीस व्हेरिफिकेशन देखील आपण काढून ठेवा, यासाठी जास्त खर्च येणार नाही. कसं काढायचं हे जर आपल्याला माहित नसेल तर त्याचं लिंक खाली, व्हिडिओचं लिंक खाली आपल्याला डिस्क्रिप्शन मिळेल, त्या ठिकाणी जाऊन तो व्हिडिओ पहा, नक्की आपल्याला कळून जाईल. त्यानंतर मित्रांनो आपल्याकडे MSIT certificate किंवा CCC या दोन्हीपैकी एक असणं आवश्यक आहे. नसेल तर त्या कोर्ससाठी ऍडमिशन घेऊ शकता किंवा केंद्र मिळाल्यानंतर देखील आपल्याला 6 महिन्याच्या आतमध्ये ते जमा करायचं आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो आपल्याकडे CSC ID असेल तर आपल्याला 25 गुण मिळणार आहेत, त्यासाठी देखील प्रयत्न करा. नसेल तर CSC ID काढून ठेवा, त्याला 25 गुण आपल्याला मिळणार आहे. ज्यांचं आहे ते ठीक आहे. आता व्यवहाराचा काही विषयच नाही मित्रांनो, पहिल्यांदा जेवढे जास्त ट्रान्झॅक्शन होतील त्यांनाच प्राधान्य असायचं आणि त्यांनाच केंद्र दिलं जायचं. आता व्यवहाराचा काही विषयच येत नाही. त्यानंतर मित्रांनो जर आपण पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल, आपलं जर पोस्ट ग्रॅज्युएट वगैरे असाल तर आपल्याला परत 25 गुण त्यामध्ये मिळणार आहेत. यासाठी सर्व डॉक्युमेंट्स तयार ठेवा. त्यानंतर मित्रांनो त्यानंतर मित्रांनो, इतर जे डॉक्युमेंट्स असतात ते ऑप्शनल असतात किंवा काही जिल्ह्यामध्ये मागतात, काही जिल्ह्यामध्ये मागितलं जात नाही. ज्यावेळी जाहीरनामा निघेल त्यावेळी मी परिपूर्ण माहिती देईन. त्यानंतर मित्रांनो, आता अर्ज कशा प्रकारे करायचा आहे ते पण थोडक्यात मी सांगतोय. ज्यावेळी आपल्या जिल्ह्यामध्ये जाहीरनामा निघेल, दोन प्रकारे अर्ज प्रक्रिया असते. एक तर ऑनलाईन किंवा ऑफलाईन किंवा ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पण असतं. काही जिल्ह्यामध्ये आता जर मुंबईचं जर आपण बघितलं, मुंबई उपनगराचं, त्यामध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही अर्ज प्रक्रिया त्यांनी केलं होतं. आणि आता आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, अर्ज भरून आता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये समक्ष जायचं आहे मुलाखतीसाठी. हे पण आपल्याला तयारी करून ठेवायचं आहे. आता ज्यावेळी आपल्या जिल्ह्यामध्ये जाहीरनामा निघेल मित्रांनो, त्यावेळी परिपूर्ण माहिती आपल्याला मी सांगणार आहे. त्यासाठी काय करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या जिल्ह्याचं नाव खाली कमेंट करून ठेवा. मित्रांनो, आपण जर सबस्क्राईब न करता फक्त कमेंट केला तर आपल्याला माहिती मिळणार नाही, कारण जे सबस्क्रायबर आहेत त्यांनाच पहिल्यांदा व्हिडिओ मिळतं. आपण माहिती घेण्यासाठी मग शोधाशोध करावी लागते किंवा आपल्या जिल्ह्याच्या संकेतस्थळावरती जावं लागतं. आपल्याला सहजरित्या माहिती पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि बेलवरती क्लिक करावं लागेल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती आपण पाहणार आहोत. अजून काही आपल्याला शंका असतील मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढीच माहिती आज पाहणार आहोत. अजून आपल्या मनामध्ये काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर खाली कमेंट करा, त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. काही आपल्याला अडचण असतील, माझ्या फेसबुकवरती जाऊन आपण मला पर्सनली काही विचारायचं असेल, माझ्या फेसबुकवरती फेसबुक पेजला भेट द्या, त्याचा लिंक खाली आहे, तिथून देखील मला संपर्क करू शकता. त्याचप्रमाणे मित्रांनो, हा व्हिडिओ सर्व मित्रांना शेअर करा आणि चॅनलला त्याचप्रमाणे मित्रांनो, हा व्हिडिओ सर्व मित्रांना शेअर करा आणि एक अवश्य व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.